शायरांना विचारलाय लेखी विषय. महाराष्ट्रातल्या ख्यातनाम कलाकारांकडं आमच्याकडं पद्धत आहे, आमच्याकडं पद्धत आहे. बाप एकच सांगायचा असतो. आमच्याकडे पद्धत अशी आहे, प्रश्न एकच सांगायचा असतो. प्रश्न प्रत्येक शायराला वेगळा द्यायचा नसतो. आमच्याकडे पद्धत आहे, एक प्रश्न फुटल्याशिवाय दुसरा प्रश्न आम्ही गात नाही. आणि माझ्या प्रश्न महाराष्ट्रातल्या अनेक कलाकारांकडं अगदी दोन चार वर्षापासून आहे, तोच प्रश्न शायरांना मी दिलेला आहे. बुवांना विचारलं चार वेद, बुवांना विचारलंय चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, गीता, भागवत चाळत चाळत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. उपनिषदांच्या गावी पोचल्यावर त्या ठिकाणी मी एक फुल पाहिलं, त्याला तीन पाकळ्या. त्या तीन पाकळ्यांची तुषार बुवा नावं सांगायचे तुम्हाला, तुरेवाल्यांना सगळ्यांना सांगितलंय. नवीन प्रश्न नाही म्हणून शायरांना दिलाय. लगाएंगे ऊपर खाली चार लाख ठेव मस्त पैकी. और जिंदगी इम्तिहान लेती है. बुवांना मुद्दाम चाली देतोय. चाली तोडणं महत्वाचं नाही, विषयाला विषय असणं महत्वाचं आहे. मी अनेक वेळा सांगितलंय, माझा पोरगा सुद्धा आता म्हणतो माझ्या पप्पानं गणपती आणला, तीनच वर्षाचा आहे. पण चाली तोडणं महत्वाचं नाही. बुवांना काय म्हणताय? बुवांना म्हणतोय अहो बुवा सामना सामना तुमचा आणि माझा सामना खेळूया सामना सामना आज खेळूया सामना, पण खऱ्या नीतीचा हवा जातीचा. माझी भाषा नाही, तुकाराम महाराजांची भाषा आहे, त्यांचं वाक्य आहे. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, यारा गबाळ्याचे का कुणाचं पण काम नाही, मुळाची जात काढणार नाही. खऱ्या नीतीचा हवा जातीचा, यारा गबाळ्याची नाही कामना, सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना. हो खऱ्या नीतीचा हवा जातीचा, खऱ्या नीतीचा हवा जातीचा, याला गबाळ्याची नाही कामना.
चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, उपनिषदेही थकले शोधून ते स्थान. निर्गुण गाव सांगा त्याचे नाव, सांगा या सभेला त्याचे राम नाव. मग सामना तुम्ही आम्ही खेळू या सामना. दोन अंतर.